अयोध्या नगरीत आनंद झाला, मातेची पुण्याई आली फळाला, पुत्ररत्नाचा लाभ झाला. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रघुवंशाचा कुलदीपक, दीनानाथांचा असे पालक, गाई ब्राह्मणांचा असे सेवक, राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो. राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्या परी तेजायमान, पाळण्यात बाळ खेळे थाटान, नाचती नरनारी विसरून भान, अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो जो रे जो. अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो जो रे जो. बारशाचा किती वर्णू सोहळा, ऋषी मुनी सारे जाहले गोळा, रत्न जडी थार घालून गळा, जो जविती नरनारी लढीवाळा, जो बाळा जो जो रे जो. जो जविती नरनारी लढीवाळा, जो बाळा जो जो रे जो. वाढू लागे बाळ दिव्याच्या ज्योती, धनुर्विद्या गुरुदेव शिकविती, धर्मरक्षा तशी न्याय आणि नीती, दीन दुर्बलांची अंतरी प्रीती, जो बाळा जो जो रे जो. दीन दुर्बलांची अंतरी प्रीती, जो बाळा जो जो रे जो. बाळपणा गेला खेळ खेळता, लागली चिंता राजा दशरथा, साजेशी सुनबाई शोधावी आता, क्षणोक्षणी सांगे कौशल्या माता, जो बाळा जो जो रे जो. क्षणोक्षणी सांगे कौशल्या माता, जो बाळा जो जो रे जो.
जनकपुरीच्या जनक राजाने गाजावाजा करून थाटामाटाने सीता स्वयंवर योजिले त्याने. तेथे गेले राम योगा योगाने, जो बाळा जो जो रे जो. तेथे गेले राम योगा योगाने, जो बाळा जो जो रे जो. शिवधनुष्य वाकडा केला, गळा जानकी घाली वरमाला. लंकापती रावण लज्जित झाला, दशरथ नंदन चतुर्भुज झाला, जो बाळा जो जो रे जो. दशरथ नंदन चतुर्भुज झाला, जो बाळा जो जो रे जो. भाग्यचक्र परी फिरले ऐशात, सावत्राई कैकई मनात. सावत्रता कशी झाली जागृत, राजा दशरथ होते वचनात, जो बाळा जो जो रे जो. राजा दशरथ होते वचनात, जो बाळा जो जो रे जो. राज्य मने माझ्या भरतास द्यावे, आणि रामाला वनी धाडावे. दिले वचन पूर्ण करावे, रामायणामध्ये मिळती पुरावे, जो बाळा जो जो रे जो. रामायणामध्ये मिळती पुरावे, जो बाळा जो जो रे जो. लक्ष्मणानी सीतेची सात, घोर अरण्यात गेले रघुनाथ. कंदमुळे फळे खात दिनरात, दुःख साईले वनवासात, जो बाळा जो जो रे जो. दुःख साईले वनवासात, जो बाळा जो जो रे जो. दशमुखी तो वदिला रावण, आणि क्रूर दैत्य तो कुंभकर्ण. राक्षस सारे आले शरण, मुनिजनांचे केले रक्षण, जो बाळा जो जो रे जो. मुनिजनांचे केले रक्षण, जो बाळा जो जो रे जो. सती आईलेचा उद्धार केला, चौदा वर्ष वनवास कंटीला, परतून आले अयोध्या धामाला. आनंदी आनंद सर्वत्र झाला, जो बाळा जो जो रे जो. आनंदी आनंद सर्वत्र झाला, जो बाळा जो जो रे जो. जन्म देऊनी श्री रघुनाथा, धन्य झाली अयोध्येची जनता. दास मी नमवितो माता, जो बाळा जो जो रे जो. दास मी नमवितो माता, जो बाळा जो जो रे जो.